नमस्कार मित्रांनो, कोकणी सहवास चॅनलमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. रायगड चढून झाला, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला, तीच व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करणार नाही आहोत. ॲक्च्युली त्याच दिवसापासून आपण दुसरे एक व्हिडिओ तयार करतोय. अं, माझ्यासोबत होते नम्रता, आदित्य, अश्विनी आणि आपली नाव काय आपल्या इथं तेजस्विनी.
तेजस्वी.
तर आता आम्ही नम्रताच्या गावी चाललो आहे. ती रायगडावरून जवळच आहे. तिच्या गावाचं नाव तर मला आता माहीत नाही, पण तिची आजी आली आमच्यासोबत अर्धवट न्यायला. आणि तिच्या गावाला जाण्यापूर्वीचा हा सीन आहे जो माझ्या मागे तुम्ही बघतच असाल. आपला हा आहे तो रायगड. ओके, ते मागे मागे आहे तो रायगडच्या शृंखला आपण म्हणतो थोडंफार, त्याच सगळीकडे पसरल्यात. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे. पंधरा मिनटं चालायचं आहे नदीतून वगैरे. आम्ही कसा प्रवास करतोय ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो. सुंदर असं गाव आहे, सगळीकडे डोंगर पसरलेत. कॅमेरा धड नाही आहे माझा, त्याच्यामुळे काय नीट दिसत नाही आहे, पण एवढं भारी दिसतंय. डोंगराच्या कुशीत वसलेलं एक गाव, डोंगराच्या कुशीत असलेलं गाव बावले गाव. आपल्याला आता इथून नदी क्रॉस करायची आहे. हा पुलाने आम्ही जातोय. डेंजर पूल जातोय भाई, आवाज येतोय पुलचा भरून जोरजोरात. भाई नदीला पण पाणी नाही आहे. पाय झाला. वा, मस्त एकदम नदी.
चल.
रीतीने आम्ही जंगलातून जंगलातून चालत आहोत, कारण की इथे जंगलच आहे आणि जाण्यासाठी कोणतीही अ, रस्ता नाहीये, म्हणजे पायवाटेने आम्ही जात जात आहोत. इथे खूप अ, हे काय ते काटे टो- टोचत आहेत आम्हाला.
तुला काय बोलले ते?
येस, माझी पर्सनल ड्राईव्ह.
मग आजी कशा येत असतील?
काय झालं?
मग आजी तुम्ही बाजार वगैरे आणायचं असेल तर कसे करता?
माझा माझा सगळं तिकडनं येतो,
चलते रहो.
हा,
मुंबईवरनं
तिकडनं येतो. पोरग देतात, पोरी देतात.
कारण हा इथं जवळपास तर कुठे दिसत नाही ना मार्केट वगैरे,
नाही काय ना, चपली सकट सगळी सकट तिकडनं येतो.
सगळं मुंबईवरून.
सगळं मुंबईवरून. ते बरं आहे काय
तर टमाटर बिमाटर काय घ्यायचं असेल तर इथे आजूबाजूच्या गावातून गावात गाडी येत असेल ना भाजीची की नाही येत?
गावाला इथं,
आता नाही येत आता.
आता नाही, पहिले येत.
मग ते पण मुंबईवरून सगळं असेल तर काय?
नाही नाही.
नाही, तो पुण्याहून गाडी आणतो, दापोलचा माणूस
अच्छा हां, पुण्यावरून गाडी येत असेल भाजीची. बरं आहे. मग गाव भारी आहे आज्या, एकदम डोंगर डोंगराच्या कुशीत. खरंच मला आवडलं, एकदम पिक्चरमध्ये वगैरे दाखवतात ना एखादं गाव जसं.
मत मत कर.
आजी बोलतात की लहान असताना आजी वगैरे पाच पाच किलोच्या साखरेच्या पिशव्या रायगडला घेऊन जायच्या आणि ना रायगडवरून आजी आणायच्या ना
आणायचो, वायगिरीला नेऊन द्यायचो.
किराणा मालमध्ये.
नाही, राशनचं दुकान होतं, त्या राशनवाला काय तेव्हा काय गाड्या होत्या, आणायचे जसे.
मग हां, मग तुम्ही असं दररोज रायगड चढायचे त्यावेळेला लहान असताना?
हा हा.
बापरे.
आता कोण, आता माणसाला नाही, गाड्या जवळ झाल्यात ना, म्हणून माणसाला कंटाळा येतो.
हां,
बघितली.
दिसते यार तू.
आजी सांगतायत लहान असताना आजी साखरेच्या पिशव्या रायगडवरून रेशनच्या दुकानात घेऊन जायच्या
विजन
दररोज. आणि आम्ही आता एकदा गेलोय, पूर्ण थकून गेलोय.
होय, मी पण मी पण नाही का
मी नाही दिसली.
हा, ही ही बाई दिसत मला सगळ्यांना दाखवणार बस.
मी नाही दिसली. पण पुढे पण खूप थकले मी.
आणि
मी पण.
मी पण.
म्हणून आजी म्हणून आजीसाठी नम्रताच्या आजी आईने ही पिशवी भरून आणलेली खाऊ.
माझे पाय माझे पाय
आता आजीकडे घेऊन जाणार होतो आम्ही सगळे. आदित्य भाई बघा, आदित्य भाई हाय कर.
आधी तुझी जिरली.
हाय हाय.
आदित्य कुठल्या हाताने हाय करणार ते समजत नाही.
तो दोन्ही हात वर कर.
हे नदीतले
खूप थकायला झालंय, त्याच्यामुळे ना एकेकाचे चेहरे तुम्हाला दाखवतो. त्याच्या भाईला आमच्या बॉटल पण झेपत नाहीये, पेशन्स खतम.
पेशन्स खतम.
आणि हो भाई कुठे पंढरीच्या वारीलाच निघालाय.
पेशन्स.
भाई काय जातोस?
मैं मैं
हा काय जातोस? बुटं लागले बिचारा. आम्ही आता दहा मिनिटामध्ये पोचू नम्रतेच्या गावी, गावच्या घरी सॉरी. भाई फायनली घरं दिसायला लागलेच.
मी पकडते, तू बोल.
आजीने आता हे सांगितलंय की हे गावचं मंदिर आहे, ही शाळा, शाळा पण बघा ना किती भारी आहे, छोटीच आहे पण लय भारी वाटते. आणि इकडे अंगणवाडी. ओके, आम्ही आता निघालोय आणि आम्ही आता निघालोय.
आणि हा आमचा आदित्य थकलेला बिचारा. आणि हे आता आम्ही निघालोय. फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत. आता आम्ही फ्रेश होऊन मस्त जेवणार आहोत आणि खलास खतम, झोपून जाणार. हे ह्यांचं गाव छान आहे ना, मस्त.
तुला आजीने शॉर्टकट न हे करता लॉंगकट सांगितले आमच्यासाठी, कारण मंदिरं वगैरे गावातली कशी आहेत इथली, थोडक्यात गाव कसं आहे आजीचं ते सांगते. इथे रामाचं मंदिर आहे,
आता हे आम आम्ही मंदिराकडे जातोय. हे मंदिर तुम्हाला आम्ही दाखवतो. ओके, दोन मिनटं. हे मंदिर आहे, हे मंदिर आहे कोणतं?
राम मंदिर.
राम मंदिर. ओके, इथून आम्ही आलो.
एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये स्थापना झाली मंदिराची.
फायनली आम्ही आता घरीच पोचूच दोन मिनिटात. Bye bye.
कुठला रे घर? घरी घरी आलेलो, फ्रेश वगैरे झालेलो आणि आता आम्ही आजीच्या हातचं मस्तपैकी बटाटा भाजी, चटणी आणि डाळ भात जेवायला सुरुवात करतोय.
मस्त झालं.
गुड मॉर्निंग गाईस, कोकणी सहवासमध्ये पुन्हा तुमचं स्वागत. ॲक्च्युली सकाळ आम्ही रात्री पूर्ण आजीकडे दिवस पूर्ण राहिलेलो आणि आता सकाळ झाली, पुन्हा पुन्हा मुंबईच्या दिशेने पुन्हा निघालेलो आम्ही. आता यार जाऊस तर वाटत नाही आहे, गाव तर भारीच वाटत होतं, थांबूच वाटत होतं आजीकडे, नम्रताच्या आजीकडे. तर आता आम्ही आता मुंबईला पुन्हा निघालो आहे आणि आता इथून बस स्टॉप आहे त्यांचा, तिथे जायचं. तिथून बोरिवली ब बस लागते, ती बस पकडायची आणि बोरिवली स्टेशनला जायचं. बोरिवली स्टेशनला आम्ही आता वाजलेत आठ वाजले. बोरिवली स्टेशनला आम्ही रात्री संध्याकाळी साडेतीन चारपर्यंत पोहोचू. तिथून मग विरारला आम्ही जाऊ आपापल्या घरी. तर मग आपण हा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ होता, तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much guys.